नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बऱ्याच जणांचे मेसेज येत आहे की आमचा जे काही फॉर्म आहे तो पुढे जात नाही आहे, आम्हाला ॲड्रेस टाकताना प्रॉब्लेम येत आहे, तालुका जिल्हा येत नाही आहे. तर कोणत्या चुका होत आहे तुमच्याकडून जेणेकरून तुमचा फॉर्म पुढे जात नाही आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही फॉर्म आहे ते स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने भरायचं आहे रजिस्ट्रेशनसाठी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की ही माहिती शेअर करा. चला मित्रांनो, यासाठी मित्रांनो सर्वप्रथम CSC log in करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे शेतकऱ्याचं farmer ID card काढायचं आहे, त्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर साईडला कुठेही तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डवरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP येईल. तर काही केसमध्ये वेबसाईटच्या प्रॉब्लेममुळे जे आहे ते डायरेक्ट कंटिन्यूचं ऑप्शन येत आहे, कंटिन्यू एडिटिंगचं ऑप्शन येत आहे. त्यानंतर OTP टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आधार नंबर व्हेरीफाईड होऊन जाईल. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये यायचं आहे. कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये आल्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, साईडला क्लिक करायचं आहे, OTP येईल आणि OTPसुद्धा व्हेरीफाय करून घ्यायचं. अशा पद्धतीने दोन्ही OTP verify करून घ्यायचे आहे. ज्यांना OTP आला नाही आधारचा त्यांनी डायरेक्ट कंटिन्यू करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर खाली आल्यानंतर दोन्ही OTP verify झाल्यानंतर फार्मरची डिटेल दाखवण्यात येईल. यामध्ये फार्मरचं नाव आधार कार्डनुसार मराठीमध्ये नाव येईल आणि ते जे काही स्कोअर मॅच आहे ते 100 झाला पाहिजे. जर 100 स्कोअर मॅच झाला नाही तर काय करायचं ते सुद्धा सांगतो. जे काही मराठीमधलं नाव आहे त्याला तुम्हाला जे आहे ते इरेज करायचं आहे आणि पुन्हा तुमच्या हाताने मॅन्युअली टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर इथे कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. Date of birth, age automatic येईल. केअर ऑफमध्ये सुद्धा इथे बघा, केअर ऑफमध्ये इथे ज्यांच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे शेतकऱ्याच्या. आता इथे बघा जे काही स्कोअर आहे मॅचिंग स्कोअर रेडमध्ये आलेला आहे. आता याला ग्रीन कसं करायचं तर इथे शेतकऱ्याच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर राईट साईडला जे आहे ते मराठीमध्ये रिजनल लँग्वेजमध्ये टाकायचं असेल तर टाकू शकता, मॅन्डेटरी नाही आहे. आणि त्यानंतर साईडला क्लिक करायचं, ऑटोमॅटिक ग्रीन स्कोअर होऊन जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर न्यू बिझनेसमध्ये नो करायचं आहे. त्यानंतर रेसिडेन्शियल डिटेलमध्ये ॲड्रेसनुसार आधार कार्डनुसार ॲड्रेस इथे येत आहे, परंतु इंग्लिशमध्ये ॲड्रेस येत आहे, काही जणांच्या याच्यामध्ये मराठीमध्ये येत नाही. तर मराठीमध्ये ॲड्रेस तुम्हाला मॅन्युअली हाताने टाकावं लागेल, हे मॅन्डेटरी आहे, त्याच्यामुळं फॉर्म पुढे जात नाही आहे. तर आता काही जणांचं म्हणणं आहे की या ठिकाणी तालुका डिस्ट्रिक्ट येत नाही आहे टाकण्यासाठी, तर इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेल यावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते जिल्हा तालुका सर्व ऑप्शन इथे ओपन होतील. तुम्हाला जसा ॲड्रेस हवा आहे तसा तुम्ही ॲड्रेस टाकू शकता. तर आता या ठिकाणी बऱ्याच जणांच्या याच्यामध्ये मराठीत ॲड्रेस व्यवस्थित नसेल त्याच्यामुळे ते येत नाही किंवा टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला मॅन्युअली हाताने जे काही ॲड्रेस आहे ते टाकावं लागेल, अन्यथा तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. किंवा लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेलचं ऑप्शन बरेच जण म्हणतात दिसत नाही आहे, तर इथे आहे ऑप्शन. त्यानंतर खाली यायचं आहे आणि आता लँड डिटेल टाकायची आहे. त्यासाठी फेच लँड डिटेलवरती क्लिक करायचं आहे. तुमचे ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये जमीन असेल ते तुम्हाला इथे माहिती सिलेक्ट करून घ्यायची आहे ड्रॉपडाऊन ॲरोच्या माध्यमातून. त्यानंतर सर्वे नंबर टाकायचा आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथे जे काही ओनर लँड डिटेल आहे यामधून शेतकरी कोणत्या शेतकऱ्याचं तुम्हाला कार्ड काढायचं आहे त्या शेतकऱ्याचं नाव तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर नाव व्यवस्थित सिलेक्ट करा, कोणत्या शेतकऱ्याचं काढायचं आहे त्याचंच नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं नाव सिलेक्ट करसाल तुम्ही त्यानंतर खाली जे आहे तिथे चेकबॉक्स, इथे चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि खाली यायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. लँड डिटेल ॲड झालेली आहे. आता ॲड झालेली लँड डिटेल जी आहे ती व्हेरीफाय करायची आहे.
तर याच्यापेक्षा एकापेक्षा जास्त लँड डिटेल असेल ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता बघा, माझी लँड डिटेल ॲड झालेली आहे. आता व्हेरीफाय ऑल लँड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे जे काही तुम्ही लँड डिटेल ॲड केलेली आहे ते व्हेरीफाय होऊन जाईल. आता बरेच जण म्हणतात सामायिकवाल्यांचं सुद्धा आम्ही काढलं, परंतु हे कसं शक्य आहे? एकदा लँड व्हेरीफाय झाल्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावाने ती लँड व्हेरीफाय होत नाही. त्यानंतर खाली यायचं आहे, किती क्षेत्र आहे शेतीचं ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर डिपार्टमेंटल ॲप्रुव्हलमध्ये जे आहे ते रिव्हेन्यू ऑप्शनमध्ये तुम्हाला टिक करायचं आहे. आता इथून काही जणांचं म्हणणं आहे इथे कॉन्सेंटवर टिक होत नाही, तर हे बघा टिक झालेलं आहे. जर टिक होत नसेल तर तुम्हाला सांगतो काय प्रॉब्लेम आहे तुमचा. आणि त्यानंतर टिक केल्यानंतर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता काही जणांचं काय, इथे अशा पद्धतीचा रेड ॲरो येत आहे. रेड ॲरो म्हणजे कसा, खाली जर तुम्ही आले तर इथे काही जणांना जे आहे ते माहिती भरल्यानंतर अशा पद्धतीचा ॲरो किंवा इथे अटेन्शनचं साईन येत, तुम्हालासुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. हा प्रॉब्लेम कशामुळे आला ते सुद्धा सांगतो. तर कोणती तरी तुमची माहिती राहिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे जे काही कॉन्सर्टवर सुद्धा क्लिक होत नाही आहे आणि सेव्हचं ऑप्शनसुद्धा इनेबल झालेलं नाही. आता कोणती माहिती राहिली ती सांगतो. इथे वर यायचं आहे. वर आल्यानंतर आता कोणकोणती मॅन्डेटरी माहिती आहे तुम्ही भरलेली नाही तुम्हाला चेक करायचं. आता बघा या केसमध्ये काय झालेलं आहे, जे आहे ते मी कोणती माहिती भरलेली नाही. तर बघा इथे कास्ट कॅटेगरी मॅन्डेटरी माहिती आहे, मी भरली नव्हती, त्याच्यामुळे जे आहे ते हे प्रॉब्लेम आलेला आहे. आता बघा कॅटेगरी मी सिलेक्ट केलेली आहे. आता प्रायव्हसी पॉलिसीमुळे काही इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे मी. आता खाली पुन्हा जर आलो तर बघा इनेबल झालेले आहे ऑप्शन. बघा आता इथे टिक होत नव्हतं ना आधी, आता इथे टिक होत आहे. तसेच तुम्हाला इथे बघा टिक करून दाखवतो मी तुम्हाला. बघा आता हे ऑप्शन इनेबल झालेले आहेत. इनेबल झाल्यानंतर याला राईट साईडला सेव्ह ऑप्शन इथे आलेला आहे. अशा पद्धतीचा सुद्धा एरर येऊ शकतो. किंवा दुसरा एरर जर म्हटलं तर इथे जो काही ॲड्रेस आहे, ॲड्रेसमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे सुद्धा जे आहे ते सेव्हचं ऑप्शन कधी कधी येत नाही. तर इथे किंवा 100% मॅचिंग स्कोअरसुद्धा करावा लागतो. आता ॲड्रेसमध्ये बघा इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेल, बरेच जण म्हणतात आम्हाला ऑप्शन दिसत नाही, हे इथे ऑप्शन आहे. इथे क्लिक जर केलं तुम्ही तर संपूर्ण जिल्हा तालुक्याचा ॲड्रेस तुम्ही टाकू शकता, हवा जसा आहे ॲड्रेस तसा. आता असा जर एरर आला तर काय करायचं आहे, तर वर यायचं आहे, पुन्हा एकदा माहिती 2 ते 3 वेळा चेक करायची आहे कोणती माहिती राहिली. तर बघा आपली ॲड्रेसची माहिती इथे राहिलेली आहे, त्याच्यामुळं मी इथे इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेलवर क्लिक केलं होतं मगाशी, त्याच्यामुळं ही माहिती जी आहे ती ऑटोमॅटिक डिलीट झाली होती. त्याच्यामुळं आता मी अनटिक केलं तर मला माहिती भरायची आहे, म्हणून मी पुन्हा माहिती भरली. जे बघा पुन्हा एकदा सेव्हचा ऑप्शन इथे आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही मराठीमध्ये ॲड्रेस टाकला का ते तुम्हाला सुद्धा चेक करून घ्यायचं. सर्व माहिती मॅन्डेटरी जर बरोबर असेल तर खाली येऊन सेव्ह तुम्ही करू शकता. एक त्यानंतर प्रोसेस टू ई साईनची प्रोसेस करायची आहे. प्रोसेस टू ई साईनवरती केल्यानंतर आधार नंबर टाकायचा आणि जनरेट गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला प्रोसेस टू ई साईन करायचा आहे. तर काही केसमध्ये काय होते, दुपारी बरेच वेळा वेबसाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ई साईनची प्रोसेसला खूप वेळ लागते, OTP येत नाही. तर ती ई साईनची प्रोसेस तुम्ही दुसऱ्या दिवशी करा सकाळी, काही प्रॉब्लेम. ई साईन कंप्लीट झाल्यानंतर अशा पद्धतीचं डाउनलोड PDFचं ऑप्शन दिसेल आणि तुम्हाला एनरोलमेंट ID मिळेल. इथे डाउनलोड PDFवरती क्लिक करून PDF download करू शकता. फोटो वगैरे जर आला नाही तर कशा पद्धतीने तुम्हाला फोटोची PDF download करता येईल याच्याबद्दल सुद्धा माहिती पाहिलेली आहे. 3 पेजेसची PDF निघेल. याला लँडस्केप मोडमध्ये तुम्ही प्रिंट करून जे आहे ते कस्टमरला देऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जे काही फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता महत्त्वाचं जे काही पॉईंट्स होते आपले, जे काही प्रॉब्लेम येते आहे, कोणाचा फॉर्म पुढे जात नाही आहे, तर त्या संदर्भात माहिती मी सांगितलेली आहे. जी काही मॅन्डेटरी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित चेक करायची आहे, अन्यथा तुमचा फॉर्म जे आहे ते पुढे जाणार नाही किंवा तुम्हाला कॉन्सर्न येणार नाही, सेव्हसुद्धा होणार नाही फॉर्म. त्याच्यामुळे तुम्हाला 1 ते 2 वेळा माहिती चेक करायची. त्यानंतर पुन्हा इथे रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर जर तुम्ही टाकला आणि साईडला कुठेही क्लिक केलं तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल, स्टेटस तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तसेच शो फार्मर डिटेलवरती क्लिक करून फार्मरची डिटेलसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर काही दिवसांनी हे अप्रुव्हल होईल आणि नंतर तुमचा जे काही 11 अंकी सेंट्रल ID generate होईल, त्यानंतर तुम्हाला farmer id मिळेल. अशा पद्धतीने मित्रांनो हे प्रोसेस होती. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.